नमस्कार. आज आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, दुपारचे साधारण एक ते दोन या दरम्यान हा मी व्हिडिओ बनवतोय. मित्र हो, Bindas Bala या यूट्यूब चॅनलवर मी गेले कित्येक दिवस कोणताही व्हिडिओ केला नव्हता. त्याचं कारण होतं, मला हे व्हिडिओ जनजागृतीसाठी करत होतो, पण कुठे जागृती करायची, जिथे झोपलेली व्यवस्था आहे, झोपलेला समाजव्यवस्था आहे, तिथे मी एकट्याने बोंबलून स्वतःच्या तब्येतीची वाट लावून काही उपयोग नाही. उरलेलं आता एकोणपन्नास वय आहे, हे उरलेलं आयुष्य थोडं हसत खेळत मजेशीर घालवावं असं मला वाटत होतं. स्वार्थी भावना होती त्याच्यात, म्हणून मी एक प्रकारे स्वतःला मुक्त करून मुक्तीच्या मार्गावर स्वतःला नेण्याचा प्रयत्न करत होतो. तसे मुक्ती संदर्भातले व्हिडिओही मी त्यावेळी त्या त्यावेळी मी टाकले, अपलोड केले. पण काय आपण ठरवून सगळं होत नाही. ईश्वरी शक्तीने मला परवानगी मिळाली नाही, म्हणजेच मला एन ओ सी मिळाली नाही की तू मुक्त हो. नाही, इतक्यात मुक्त होता येणार नाही. मग मुक्त होता येत नाही आणि मनासारखं जगताही येत नाही. मग त्यावेळी अंतर्मन आणि बाह्यमन ह्याच्यात एक द्वंद्व तयार होतं आणि ह्याच द्वंद्वातून बरंच काही घडतं. उपोषणं घडतात, आंदोलनं होतात. मित्र म्हणतोय आता पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस एकोणऐंशीवा आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपण स्वातंत्र्य मिळवलं, पण तेव्हापासून आतापर्यंत ह्या एकोणऐंशीव्या वर्षापर्यंत आपण पदार्पण करताना या एकोणऐंशी वर्षात कोणी स्वातंत्र्य उपभोगलं आणि ह्या स्वातंत्र्यातून कोणी स्वयं आनंद घेतला हे आपण नेहमीच बघतोय. मला वाटतं हे बोलणं, जनजागृती, आंदोलन, उपोषण अजूनही का करावी लागत आहेत? एकोणऐंशी वर्ष उजाडलं स्वातंत्र्य मिळून सुद्धा अजूनही उपोषणाचे प्रमाण तर वाढत चाललंय. आमचे जिल्हाधिकाऱ्यालयाच्या समोर आता आपल्याला बघायला मिळतील किती बसतील ते. मी कदाचित त्यावेळी असेल काहीतरी असे विषय घेऊन.
का बसावं लागतंय? उपोषणं, आंदोलनं का करावी लागतात? आपल्या देशात अजूनही एकोणऐंशीव्या वर्षात पदार्पण करताना न्याय हक्कांसाठी गेटच्या समोर जिल्हा सिंधुदुर्ग नगरीत अजूनही भिकाऱ्यासारखं का बसावं लागतं? बरं, याचा बसतो स्वतःला तर त्रास होतोच आणि जास्त जो त्रास होतो तो आमच्या सिंधुदुर्ग पोलिसांना. कोणत्याही खात्याची तक्रारी असू दे, ड्युटीला हे आहेत. मी बघितलं, माझ्या कानावर आलं की घटस्फोटांचं प्रमाण वाढलं, त्याच्यात बरेच आता पोलिसांचे घटस्फोट वाढत चालले. आत्महत्या म्हणत होतो आमच्यासारखाच माणूस करतो, तर आता पोलिसांचे यादीत पोलीसही आले. म्हणजे आता जर म्हटलं तर वर्दीत सुद्धा दर्दीत अडकलेला पोलीस तो सुद्धा एक माणूस आहे, त्याची पण घुसमट होत चालली. आणि माझ्यासारखे पुन्हा त्यांचं नाक तोंड बंद करायला बसलेच आहेत अनेक प्रश्नांची सरबत्ती करून. एका बाजूने वाटतं पोलिसांना मी त्रास देऊ नये, अरे पण ते व्यवस्थेचे एक भाग असल्यामुळे माझ्यासारखा जेव्हा करतो काहीतरी आंदोलन, उपोषण किंवा काहीतरी वेडेपणा किंवा काहीतरी शहाणपणाच्या गोष्टी करतो, त्यावेळी पहिला त्रास ह्या वर्दीलाच भोगावा लागतो. आणि हे मला आता कुठेतरी थांबवायचं आहे. म्हणून एकदाच आजवरच्या ह्या देशातल्या म्हणण्यापेक्षा, देशातला हा शब्द खूप मोठा आहे, सिंधुदुर्गातल्या तरी समस्यांचा निपटारा व्हावा, नाहीतर समस्या व्यक्त करणाऱ्या माझ्यासारखे आंदोलक आहेत, सामाजिक कार्य करणारे आहेत, त्यांचा तरी निपटारा व्यवस्थेने करावा. यासाठी माझ्या वेदना आणि भावना माझ्या नव्हे माझ्यासारख्यांच्या शब्दरूपी एकाच पत्रात मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. काय आता एक हजार पत्र लिहिण्यापेक्षा एकाच पत्रात त्या भावना आणि वेदना जर व्यक्त करता आलं तर ते किती सुंदर होईल. म्हणून मी हा एक अट्टहास केला. आणि दोनच दिवसापूर्वी कुडाळ पोलीस निरीक्षक आमचे राजेंद्रजी मगदूम आहेत, त्यांच्या टेबलावर मी एक कागद सुपूर्त केला आणि रिसीट घेऊन घरी आलो. खूप मोठं काम केलं, रिसीट घेतली, घरी आलो. म्हणजे मनस्ताप आता ते भोगतील आणि मी आनंदाने पंधरा ऑगस्टची वाट बघेन. हे असंच चालतं, प्रत्येक आंदोलक प्रत्येक उपोषणकर्ता हेच करतो. पण माझ्यासारखा जेव्हा दोन्ही बाजूचा विचार करणारा माणूस जेव्हा विचार करतो, किती म्हणून त्या पोलिसांना त्रास द्यायचा, किती म्हणून, कोणाही सिस्टीमचं काय झालं की पोलिसांनाच काम लागतं. पण मी तर म्हणतो या खाकी वर्दीतल्या आणि कुडाळ पोलिसांना आणि सिंधुदुर्ग पोलिसांना मलाही आता कंटाळा आलाय. एक तर या समस्यांचा शेवट करतो, नाहीतर मी माझा शेवट करतो. माझा शेवट याचा अर्थ आत्महत्या किंवा मी जीव देतो असं आधी म्हटलं नाहीये, नाही तर उगाच पुन्हा बाकीच्यांना आणि मनस्ताप नको. पण माझा शेवट कसा करायचा तर त्याच्यासाठी वेदना आणि भावना माझ्या आणि माझ्यासारख्यांच्या आणि सिंधुदुर्गवासियांच्या आणि सिंधुदुर्गाच्या या धर्तीच्या काय आहेत ते संक्षिप्त रूपात मांडण्यासाठी मी दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रसूतीपूर्व वेदना आणि भावनापत्र असं मी पोलीस व्यवस्थेला लिहिलं. आता हा जो प्रसूती हा जो शब्द आहे, मी हात जोडून माफी मागून सांगतो की प्रसूती म्हटल्यानंतर स्त्री जीवनाशी रिले निगडीत हा विषय आहे. कुठेही प्रसूती या शब्दाचं मला विडंबन करायचं नाहीये, पण प्रसूती म्हटल्यानंतर जो आपण सिरियसनेस येतो, मी सुद्धा एका आईच्या पोटातून जन्माला आलोय, नऊ महिने वस्तीला राहून बाहेर पडलोय. आज प्रसूती आणि प्रसूती वेदना आणि प्रसूती मागची भावना ही प्रत्येकाला ही भाषा समजते, म्हणून त्या मोजक्या भाषेत. आणि भारत माता हे स्त्रीलिंगी आहे, खाकी वर्दी खाकी पुरुषलिंगी म्हणजे स्त्रीचाच त्याच्यात म्हणजे कुठेतरी ते वात्सल्य वगैरे असं ते खाकीमध्ये येतं. म्हणून भारत मातेचं मी लेकरू खाकी वर्दीला माते समान समजून थोडं भावनिकच बोलतोय, व्यावहारिक बोलून काही किंमत नाही, हे भावनिकच, हे सगळे भावनिकच मुद्दे आहेत. तर त्याच्यात म्हणून मी म्हणतोय प्रसूतीपूर्व वेदना, एखाद्या स्त्रीला एखाद्या मातेला ज्या प्रसूतीपूर्व वेदना आणि त्या प्रसूतीमागच्या भावना असतात तेवढ्याच शुद्ध आणि तशाच वेदना आणि भावना माझ्यात आहेत. आता इथे मी एक शब्द वापरला, वैचारिक गर्भ. मी मित्र हो एवढी वर्ष अभ्यास करतोय, वेगळ्या पद्धतीने माझं उलट्या खोपडीने जे काय अभ्यास चालू आहे त्याच्यात मी एक असा एक शोध लावलाय की निसर्गाने स्त्रीला गर्भाशय इथे दिलाय. इथे आम्ही आईच्या उदरात, म्हणजे आईचं उदर इथे आहे, तिथून आम्ही जन्माला येतो, म्हणजे तिथे राहतो आणि मग जन्माला येतो. तसंच पुरुषाला सुद्धा एक गर्भ दिलाय असं मी एक शोध लावला, असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. पुरुषाचा गर्भ इथे राहतो, इथे, असं माझं म्हणणं आहे वैयक्तिक. त्याच्यामुळे एखाद्याशी वैचारिक मिलन झालं तर ती डोक्यात, आपल्याकडे एक हे आहे बघा, एक डायलॉग आहे, ए डोक्यात जाऊ नको आणि डोक्यात जाऊ नको, डोक्यात जाऊ नको म्हणजे काय, तो गर्भात जाऊ नको, मिलन होऊ नकोस तू माझ्या, म्हणजे असं थोडं विषयांतर झालं असेल, फक्त या पत्रामागची माझी भावना लक्षात राहावी, वेदना कळावी म्हणून मी एवढं जरा डायलॉगमध्ये बोलतोय. आणि मी एकच सांगतोय, खरंच आपण स्वातंत्र्य मिळवलंय त्याचा आनंद घेतोय की दुःखात आहोत? स्वातंत्र्य मिळवलं दुःखात नाही आहोत, पण खरंच आनंद घेतोय का परिपूर्ण?
सवाल खूप आहेत, का विचारत राहावे? आज विचारत नाही, आज फक्त काय होतंय, जास्त विषयांतरच होतंय. मी फक्त एकच सांगतोय, एकच सांगतोय, ते म्हणजे काय मिळवलं स्वातंत्र्य मिळवून? अजूनही हिंदू मुस्लिम वाद किंवा गैरसमज किंवा काय चालूच आहेत. भारत पाकिस्तान देश वेगवेगळे झाले, पण पाकिस्तान धर्जिणी संस्था अजूनही आमच्या पानबाजारमध्ये ती चालूच आहे. बघून वाईट वाटतं. आज तिचं नावही घेत नाही त्या संस्थेचं. पाकिस्तान धर्जिणी संस्था त्यांचे हस्तक तिथे येतात, पोलीस म्हणतात ती पाकिस्तान धर्जिणी नाही. अरे पण स्वतः मौलवी अब्दुल मौलवी युपीतले आहेत, त्यांनी सगळ्या टी व्ही चॅनलला आपल्या स्टेटमेंट दिलं आहे. काय बोलावं काय नाही, बोलणं थांबवणारच नाही आहे असं मला वाटतंय. त्याच्यापेक्षा कुठेतरी थांबतो, पुरे करतो. शॉर्टकटमध्ये पुढच्या व्हिडिओत तुम्हाला पत्राचं वाचन होतंय, त्या पत्राचा संदर्भ घेऊन मी एवढंच सांगतो, कुछ तो होने वाला है, लेकिन जो होगा वो अच्छे के लिए होगा, इंसानियत के लिए होगा और राष्ट्रहित के लिए होगा. बस. वंदे मातरम, भारत माता की जय.